माझं नाव परमेश्वर दशरथ गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य. 2 पंचवार्षिक मी इथून निवडून आलेलो होतो आणि ह्या जयश्री खुडे,
जयश्री यदू खुडे.
जयश्री यदू खुडे या इथल्याच रहिवासी आहेत आणि हा संपूर्ण मातंग समाजाची वस्ती आहे. प्रत्येक खुडे समाजाचे लोक प्रत्येकाला या पाळापासून ती वाड्यापर्यंत प्रत्येकाची वारस नोंद आहे आणि ह्याच विधवा महिलेची वारस नोंद कुठं थांबली तरी यांच्या मालकांनी या जागेचे मृत्यूपत्र वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे. ते रेकॉर्ड रूममध्ये आपले भूमी अभिलेखमध्ये दिलेलं आहे, तरी त्याची अजून वारस नोंद होत नाही. कुणाच्या तरी दबावाने ती वारस नोंद थांबवली गेलेली आहे. तरी ह्याचा पाठपुरावा करून शासनाने विधवा महिलेला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे.
रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जी जागा गेली त्या जागेचे तुम्हाला काही पैसे वगैरे मिळाले का?
रस्त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, अजून आम्हाला रस्त्यामधून त्यांना काय पत्र अजून आलेलं नाही. त्यांना आता रस्त्यापासून जवळजवळ चिकटलेलं आहे त्यांचं घर, तर त्यांना रस्त्याच्या माणसांनी जर अर्धा गुंठा गेला असं वाटतंय, तर त्यांनी काय यांना पत्र दिलेलं नसेल आणि नाही दिलेलं तर त्याची पण कारवाई व्हावी.
आगामी काळात तुमची काय भूमिका आहे?
आगामी काळात जर आम्हाला जर हा न्याय मिळाला नसेल तर आम्ही उपोषणाला बसायला परवानगी द्यावी या माणसांना. बरं, इथून काय आज सर्व माणसांची नोंदी आहेत, वारस नोंदी सर्व खुडे लोकांच्या नोंदी आहेत शेवटपर्यंत, तर ह्याच माणसाची नोंद इथं महाराष्ट्र शासन कसं लागलं?
याला कोणीतरी कारणीभूत असेल ना कोणतरी पोटपाणी भरायला. नंतर इथं आल्यानंतर म्हणजे माझ्या अंदाजे कमीत कमी 30-35 वर्ष तर इथं आले तिथे आता काय तर घरकुल पण त्यांना मिळालेलं आहे शासनातर्फे.
त्यानंतर घरकुल बी दिले.
तरी पण पुढची जागा जे 1196मध्ये त्यांचे पूर्वीचं सफर होतं वाडवाडला पूर्वीचं, तर ते सफरच्या जागी आम्ही घरकुल बांधून घेतलं आहे त्यांचं आणि मोकळी जागा महाराष्ट्र शासन लागली आहे. ती महाराष्ट्र शासन आता बाकीच्या शेजारच्या आसपास सगळ्यांची नावं लागली गेली आणि ह्यांचंच महाराष्ट्र शासन कसं लागलं?
तिथं बी पत्र्याचं शेड आहे.
मग मला सांगा, तुम्ही यापुढील काळामध्ये मुख्यमंत्री तुमच्या जिल्ह्यातले आहेत, तर मग हा अन्याय निपटारा किंवा मागासवर्गीय लोकांच्या सातत्याने अन्याय होतोच कसा?
हो, बरोबर आहे की, पण काय ह्याच्यासाठी तर आम्ही तिथपर्यंत चाललोय, पण आम्हाला न्याय मिळाला तरी आम्हाला न्याय मिळावा ही विनंती. कुठल्या प्रकारे पण न्याय मिळावा. ह्या विधवा महिला आहे ती, तिला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचा काय दुसरा ह्याच्यात हेतू नाही.
हे दुखडे बोलती या ही वडिलांना वडली माझ्या सासऱ्याची, आज सासऱ्याची जागा असून काय वारस नोंद 3.5 वर्ष झालं माझं पती वारल्या या काय, तर 3.5 वर्ष झालं पती वारून, तर मी वारसाची नोंद करण्यासाठी मी कागद दिलं, सिटी सर्वेला दिलं किंवा गावात दिलं, तरी पण म्हणते ती वारस नोंद होणारच नाही का, तर ह्याच्यावरती महाराष्ट्र शासन लागले. बरं लागू द्या, महाराष्ट्र शासन लागलं, आम्ही इथं काय दिवस नव्हतो काय, आणि इथलीच सगळ्या लोकांनी सांगितलं असणार ना महाराष्ट्र शासन लावण्यासाठी, तर ही लागू नाही. आणि मला एकच, मला चांगला न्याय भेटावा, मी एकटी राहते या, तर असं माझ्यावरती माझ्या जाग्यात राहून सुद्धा माझ्यावरती काय लय अन्याय होतो या, तर या अन्याय नाही झाला पाहिजे, एवढी माझी विनंती सरकारला सांगणं की बाबा माझी जागा कशी महाराष्ट्र शासनमध्ये लागली.
माझ्या जागेत कसं महाराष्ट्र माझी जागा कशी महाराष्ट्र शासन लागली, शेजारची पुन्हा लागू शकत नाही.
इथून सगळ्यांची हाय तिथपर्यंत जागा सगळी वड्यापर्यंत सगळ्यांना आहे आणि माझीच कुठं गेली, तर माझी सदर्व
वारस सगळ्या.
सर
7.5 गुंठ जागा माझी इथून तिथून आहे, तर ही माझ्या दिराची आणि माझी, तर ही जागा मला भेटली पाहिजे किंवा या जागेवरती माझी वारस नोंद लागली पाहिजे.
माझ्या माझ्या दिराची.
तर एवढंच माझं सांगणं. नाही तर पुढचा मार्ग मला काय असेल तर मला न्याय मिळवून द्या, नाहीतर मला उपोषणला बसायला सांगा. मग माझी खचून खचून जीव गेला आहे, मी एकटी राहते, मला त्रास आहे या.
कारण काय, मग सारखं विचार विचार, मी आजारी आहे या, काय सारखं मला आजारपणाने बीपीनं ह्यानं त्यानं मला लय त्रास आहे या. तर तुम्ही सरकारने काय न्याय मिळवून द्यायचा हे तुम्हालाच माहीत. काय मग माझ्यावरती अन्याय नाही झाला पाहिजे असा.
माझं खोटं असेल तर अख्ख्या गावाला विचारा.
आणि माझं जर ह्याच्यात काय खोटं असेल तर सगळ्यांना विचारा, इथं कुणाला पण विचारा मी कशी आहे, कशी राहते, एकटीच राहते या.
कागदपत्र आहे ते.
इथं कागदपत्र सुद्धा माझी सगळे येते.
कागदपत्रे.
माझ्या आज सासऱ्यापासून माझ्या पतीपासून सगळे कागदपत्र सगळे आहेत, तरी पण माझी वारस नोंद होत नाही. मग ह्याचा मला तुम्ही न्याय मिळवून द्या.